Sneha steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना पाच वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण स्नेहा steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क नव्वद शहाण्णव पंचवीस एक्क्याण्णव अडतीस.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
Palus तालुक्यातील भिलवडी स्टेशनजवळील चेंडगेमाळा खंडोबाचीवाडी येथील बस थांब्यासमोर दुधाने भरलेला टँकर पलटी झाल्याने दोघांचा मृत्यू झाल्याची घटना मंगळवारी पहाटे घडली आहे. भिलवडी पोलीस ठाणे व घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की सांगली येथील सुशील गोरवाडे यांच्या टँकर क्रमांक एम एच दहा झेड नव्वद शून्य शून्य या दूध वाहतूक करणाऱ्या टँकरवर प्रशांत दिलीप देवकुळे, वय वर्ष तेवीस, राहणार नेहरू नगर निमणी हा दोन वर्षांपासून चालक म्हणून काम करीत होता. सोमवार दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी प्रशांत व त्याच्या आत्तीचा मुलगा तेजस सुशील भोरे, वय वर्ष एकोणवीस, राहणार नेहरू नगर निमणी याच्यासह सरुड वडगाव, तालुका शिराळा येथील समाधान दूध डेअरी येथून दूध घेऊन भिलवडी स्टेशन येथील चितळे डेअरीकडे येत असताना मंगळवार दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पहाटे दोन वाजण्याच्या सुमारास भिलवडी स्टेशन नजीक असणाऱ्या चेंडगेमळा खंडोबाचीवाडी येथील बस थांब्याजवळ आले असता चालकाचा टँकरवरील ताबा सुटल्याने टँकर रस्त्याच्या खाली जाऊन पलटी झाला. यामध्ये प्रशांत देवकुळे व तेजस भोरे हे दोघेही टँकरच्या कॅबिनमध्ये अडकून गंभीर जखमी झाले. या अपघातामध्ये टँकर कॅबिनचा अक्षरशः चक्काचूर झाला. त्याचबरोबर हा टँकर येथील लोकवस्तीतील दोन कुटुंबाच्या शौचालय व बाथरूमवरती पडल्याने त्याचे देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. सुदैवाने लोकवस्तीतील कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही. घटनेची माहिती मिळताच भिलवडी पोलिसांनी घटनास्थळी तातडीने धाव घेऊन परिस्थितीची पाहणी केली. तसेच क्रेनच्या सहाय्याने टँकर बाहेर काढून नागरिकांच्या मदतीने पोलिसांनी जखमींना तातडीने भिलवडी प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचारासाठी नेले असता तेथील वैद्यकीय अधिकारी यांनी संबंधित जखमी मयत झाल्याचे सांगितले. यावेळी घटनास्थळावरती लोकांनी मोठ्या संख्येने गर्दी केली होती. सदर घटनेची फिर्याद मयत टँकर चालक प्रशांत देवकुळे याचे वडील दिलीप जयवंत देवकुळे यांनी भिलवडी पोलीस ठाण्यात दिली आहे. सदर घटनेचा अधिक तपास भिलवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे हे करीत आहेत.